जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे रेल्वे मैदानावर आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमात केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्यासह रेल्वे विभागाच्या डी आर एम तसेच जिल्हाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. रक्षा खडसे यांनी योग करत नागरिकांना सदृढ आरोग्यासाठी योगा करण्याचे आवाहन यावेळी केले आहे. योगामुळे मानसिक संतुलन चांगले होते, त्यामुळे सर्वांनी योग करावा असा सल्ला यावेळी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिला आहे. आज दिनांक एकवीस जून रोजी सकाळी आठ वाजता रेल्वे मैदानावर या योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया.
यातच आमचा
आमचा
आत्मविकास
आत्मविकास
सामावला आहे.
सामावला आहे.
जय हिंद.
जय.
आहे देशभरामध्ये, काय सांगा?
सर्वात आधी राष्ट्रीय सॉरी इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून एकवीस जून आपण दरवर्षी साजरा करत असतो. आणि ह्या वर्षीसुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतोय. आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगा दिवस साजरा होतोय. शाळांमध्ये होतोय, कॉलेजेसमध्ये होतोय. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातनं मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातनं आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातनं आज इथे जवळपास तीन ते चार हजार लोकांचं योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, इथल्या D R M madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातील लोक असतील, आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता, म्हणजे योग हा रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण नेहमी बघतो की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठे ना कुठे मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याची गरज आहे. नेहमी आपले प्रधानमंत्रीजी पण मॅसेज देत असतात की आज आपल्याला फिट इंडिया मुवमेंट हे संपूर्ण देशभरामध्ये राबवायचं आहे आणि तोच प्रयत्न
हॅलो, एक चाबी हरवली आहे, ज्यांनी कोणाला सापडली.
असेल
तोच प्रयत्न आज क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करतो आहे की फिट इंडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी सगळ्या देशामध्ये आम्ही घेत असतो. जसं आता सायकल ऑन संडे जो कार्यक्रम नेहमी घेतो, आता उद्यासुद्धा पंढरपूरला मोठा कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे.
उद्या जमा पाहिजे.
असे वेगवेगळे कार्यक्रम फिट इंडियाच्या अंतर्गत स्पोर्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून होत आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं पण मिळतो आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी जिथे कुठे असेल स्टेजवर यायचे.
लोक आता आपल्या स्वतःच्या हेल्थकडे आता कॉन्शियसपणे बघायला लागलेले आहे आणि योग एक असं माध्यम आहे की जी आपली भारताची परंपरा राहिलेली आहे, आपली संस्कृती राहिलेली की ज्याच्यामधनं आपण स्वतःला फिट ठेवू शकतो, मेंटली चांगलं ठेवू शकतो आणि त्याचा परफॉर्म आपल्या कामांमध्ये त्याचा इफेक्ट चांगला येऊ शकतो.
ज्यांनाही चाबी सापडेल कृपया स्टेजवर आणून द्यायची आहे.
आणि आज मी आपल्याला सांगेल की स्पोर्ट्स सॉरी योगा हा आता स्पोर्ट्समध्ये सुद्धा इन्क्लूड केला गेलेला आहे. आपली एशियन चॅम्पियनशिप पण आता होते आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप पण आपली झाली आणि येणाऱ्या पुढच्या एशियन गेममध्ये आता योगासन दिसणार आहे. आणि प्रयत्न चालू आहे की दोन हजार छत्तीसमध्ये जेव्हा आपल्या इंड इंडिया म्हणजे प्रयत्न करतोय की ऑलिम्पिक जेव्हा होस्ट करेल तेव्हा योगासन पण हा त्याच्यामध्ये राहील. आणि आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की जो योग आपण सगळ्या जगाला शिकवला तो योग आज ऑलिम्पिकपर्यंत जाऊन पोचलेला आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी ये स्टेजवर तुझी आई शोधते तुला. ये इकडे, इथे थांब.
ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट राहणार आहे.
प्रथम आज जागतिक योग योग दिवसाच्या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज एक योगा आपण बघितलं असेल, एक पृथ्वी एक स्वास्थ्य अशी नवीन घोषणा मोदींनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि दररोज आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे. आपल्या मानसिक संतुलनासाठी, शारीरिक संतुलनासाठी हा योगा अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून मोदीजींनी याचा प्रचार प्रसार देशभर नाही तर जगभर केलेला आहे. आज संपूर्ण जगामध्ये बघतात आपण आज योग दिनाच्या निमित्ताने सर्वदूर योगा केला जातो आहे. पण दररोज योगा म्हणजे जवळपास आज एकशे ऐंशीच्या वर देशांमध्ये हा योगा जाऊन पोहोचलेला आहे. आपलं स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल आणि खरंच मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर योगा करणं हे अतिशय आवश्यक आहे. हा संदेशसुद्धा मोदींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की आपण दररोज थोडा वेळ काढून सकाळी योगा हा केलाच पाहिजे. आपली शरीर प्रकृती चांगली ठेवली पाहिजे, खानपान चांगलं ठेवलं पाहिजे. मोदींनी ज्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे, कारण यांचा मोदींचा भर हा योगावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा प्राचीन असे ही आमची एक प्राणायाम पद्धत आहे, पण आज देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये हा योगा जाऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणून पुन्हा मी मनापासून या योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
हो, तुम्ही सुद्धा आज योग केलेला आहे, तुमचा अनुभव कसा आहे? नियमित सुद्धा तुम्ही करतात का?
मी योगा आज केलेला आहे. मी योगा खरं सांगतो मी फार करत नाही. मी दररोज सात आठ दहा किलोमीटर पळतो, मी जिम करतो, मी वेट ट्रेनिंग करतो. मी लहानपणापासून कुस्तीगीर आहे एक चांगला, मी कबड्डीचा खेळाडू आहे. आणि त्यामुळे मी व्यायाम दररोज करतो, पण योगा फार कमी करतो, म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला काही हरकत नाही. पण निश्चित आता मी योगाला सुरुवात करणार आहे, कारण आता वयामानाने सुद्धा फार वजन उचलणं, वेट ट्रेनिंग करणं हे फार योग्य नाही, असा सल्लाही मला अनेक डॉक्टरांनी दिलेला आहे, तज्ज्ञांनी दिलेला आहे. आणि म्हणून मी आता दररोज योगा करण्याचा प्रयत्न करेन.
पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर हा साजरा करण्यात येतो आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे, ज्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन, कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे, म्हणजे सगळेच लोकं तणावाच्या खाली असतात. अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, स्वतःच्या माइंडला थोडासा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे. हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती अठरा अठरा तास काम करतो त्याचं अठरा तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो, तुम्ही योगा करा तर तुम्ही फिट अँड फाईन राहाल आणि जगासाठी काम करू शकाल.
भाऊ, आपण नित्यनियम करतात का?
मी जवळपास दररोज योगा करण्यात करत असतो. एखाद दुसरा दिवस सोडला, एखादी गॅप, तर जवळपास मी रोज योगा करत असतो.